नमस्कार, मैं मनोज कुमार ngplivenews में आप सबका स्वागत करता हूं। तो चलिए रुख करते हैं आज की हेडलाइंस की ओर।
शासकीय सेवेत कर्तव्य बजावताना सामाजिक भान जपणाऱ्या अधिकाऱ्यांची संख्या तशी बोटांवर मोजण्याइतकी आहे. काही अधिकारी मात्र आपले प्रत्येक कार्य कसे नागरिकांसाठी मदतीचे ठरेल याच प्रयत्नात असतात. संघमित्रा ढोके हे त्यातीलच एक नाव. सेवा देताना आपले प्रत्येक कर्तव्य नागरिकांशी जोडले आणि समाजाला त्यात जोडूनही घेतले. म्हणूनच सरकारच्या योजनांना सामान्य लोकांपर्यंत पोहोचविणाऱ्या डॅशिंग अधिकारी म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली.
एकतर आज माझा सेवापूर्तीचा जरी शेवटचा दिवस असला तरी माझी यानंतर दुसरी इनिंग्स स्टार्ट होणार आहे, कारण ही फक्त शासकीय सेवेचा भाग झाला. परंतु शासकीय सेवेमध्ये मी माणूस हा केंद्रबिंदू ठेवला होता, परंतु मी एका विभागात काम करत होती, म्हणजे नगरविकास विभाग. पण मला काही युवा वर्गांसाठी काम करायचं आहे, काही महिलांसाठी काम करायचं आहे, अपंगासाठी सुद्धा काम करायचं आहे. त्यासाठी मला उद्यापासून ही एक संधी मिळणार आहे. तर मी माझ्या या सेवापूर्तीच्या दिवसामध्ये असं समजते, आजच्या हा माझा म्हणजे शासकीय सेवेचा जरी शेवटचा दिवस असला तरी माझ्यासाठी आता संधीची जे हे आहे, एकदम आकाश खुलं झालं आहे आणि मी तिथे म्हणजे संधी शोधणार आहे. युवकांसाठी काम करण्याची संधी शोधणार आहे, महिलांसाठी काम करण्याची संधी शोधणार आहे, अपंगांसाठी काम करण्याची संधी शोधणार आहे. 1999ला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडचिरोली येथे सिनियर क्लर्क म्हणून जॉईन झाले. तिथे काम करत असताना मला म्हणजे सगळ्यात आधी तर हे जाणवलं की तिथे जे आपण मुलं शिक्षण घेतात ITIमध्ये, ती मुलं गणितामध्ये कमजोर, इंग्लिशमध्ये कमजोर अशी जाणवली. त्यामुळे त्यांना स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनाची कमी जाणवली. म्हणून मी तिथे अजिंक्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन मोफत सुरू केलं आणि जवळपास त्या कालावधीमध्ये 12 वर्ष मी तिकडे होती. त्या कालावधीमध्ये माझे 80 विद्यार्थी, काही ऑफिसरसुद्धा आहे, काही क्लेरिकलला गेले, काही फॉरेस्टला गेले आणि तिथे मी कामाची सुरुवात केली. म्हणजे तिथेसुद्धा मी विद्यार्थी हाच फोकस ठेवला होता. मध्ये एकदा आम्ही गडचिरोली जिल्हा परिषदला माझ्याकडे लेखाधिकारी पदाचा चार्ज होता, तेव्हा आम्ही एका शाळेवर व्हिजिटला जाणार, त्याकडे शालेय पोषण आहार सुप्रिटेंडंट असताना, तर आम्ही एका जंगलात गेलो. एका जंगलात गेल्यानंतर माझ्यावर जरा म्हणजे गोळी रोखली गेली, परंतु त्यांना मी सांगितलं की एका शाळेमध्ये खूप असा शालेय पोषण आहारचा जो तांदूळ आहे तो वापरला जात नाही आणि त्याचा खूप अशी इलिगल पद्धतीनं साठवणूक होत आहे आणि त्यावर इन्स्पेक्शन करण्यासाठी मी जात आहे, असं जेव्हा ते सांगितलं तेव्हा मला त्यांनी सोडून दिलं आणि तुम्ही तुमचं काम करा असं सांगितलं. तर तेव्हापासूनच मला असं वाटते की नाही, म्हणजे आपण ज्या पद्धतीनं काम करतो त्या पद्धतीच्या कामाची खरोखर प्रशासनामध्ये सुद्धा गरज आहे आणि समाजामध्ये सुद्धा गरज आहे, संघटनात्मक काम करायचं आहे तिथे सुद्धा गरज आहे. जे पण ग्रामीण भागातले विद्यार्थी असो की शहरातले विद्यार्थी असो, प्रत्येकाने विद्यार्थी दशेमध्ये तर सुरुवातीला आपला फोकस हा अभ्यासावर केला पाहिजे. जसंही त्यांचं डिग्री लेवलचं एज्युकेशन झालं किंवा कौशल्य जर त्यांचे असेल, म्हणजे प्रोफेशनल एज्युकेशन असेल, तरी आपण जे ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहे किंवा कुटुंब आहे, हा ग्रामीण भागातील कुटुंब आहे हा इकॉनॉमिकली स्ट्रॉंग नसतो. त्यामुळे पहिली प्रायोरिटी ही आपली नोकरी असते. समजा आपण नोकरी जर मिळवायची आहे, जर शासनामध्ये जर मिळवायची असेल तर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. परंतु ज्यांना उद्योग क्षेत्रामध्ये जायचं आहे त्यांनी मात्र उद्योगावर फोकस करणं आवश्यक आहे. कारण आज रोजी आपण बघतो की शासकीय सेवा जी जाहिराती आहे किंवा काही ह्या खूप कमी प्रमाणात निघतात. म्हणून जे उर्वरित क्षेत्र आहे, उर्वरित क्षेत्राकडे सुद्धा जे युवक आहे, युवकांनी वळलं पाहिजे.
तो ये थी अब तक की प्रमुख खबरें। आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए। हमारे YouTube channel को लाइक, शेयर तथा सब्सक्राइब अवश्य करें। खबरों का सिलसिला ऐसे ही जारी रहेगा।